वाल्मिक आणि पोलिसांमधील कथित संवाद सुद्धा व्हायरल होतोय आरोपीला मदत करण्यावरून संवाद झाल्याचा हा दावा आहे पोलिसांनी ऑडिओ क्लिप संदर्भातील आरोप फेटाळले आहेत त्यातील आवाज माझा नाही या मी गुन्हा दाखल करणार असं पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी म्हटलेलं आहे ओम नम शिवाय ओम नम शिवाय ना काय म्हणताय काय राहते सनी लग्न तू आता संशयित त्याची चूक झाली ते माफी मागायला जाऊ दे अरे अण्णा सनीबद्दल शिफारस करू नका दादा भाऊ शिफारस करीपेजी योग्यच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे ते आपलं फोर घ्यायचे त्याला काही गोष्टीची मदत केली आहे म्हणून सर तुमचा फोन आल्याबद्दल सदर मदत केली आता हे एस पी साहेबांनी चेक करायचं एसपी साहेबांना फोन करा तुम्ही मी एस पी साहेबांना बोलतो वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो तुम्हाला जे आमदार लोकलच राजकार त्याच्याकडे गेलेले पण तो आमदार गेलेला आहे तो दादा लोकलच राजकारण आहे बोल तिकडे गेलाय बरं माझ्यावर विश्वास ठेवू त्याला बोल ठीक आहे ना ठीक काय हरकत नाही ओके ओके ओम डॉ सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चेन्नई नोटा सापडल्या बीड बीडमध्ये यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे त्यांच्याविधा पुरावा मिळत आहे त्यामध्ये अटक करू नये पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी अशा या प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे ही क्लिप खोटी आहे असा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत